Vidhan Sabha jagavatap Uddhav Thackeray यांच्यासोबत चर्चा करू अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे खासदार Varsha Gaikad यांनी दिली आहे. आज काँग्रेसची बैठक पार पडतीये आणि या बैठकीदरम्यान त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान लोकसभेप्रमाणे विधानसभेतही एकत्र लढणार असून महाविकास आघाडीचा विजय होणार असा विश्वास त्यांनी दर्शवला आहे.
एक प्रायमरी चर्चा आमची सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांशी पण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सात तारखेपासून ज्यावेळी चर्चा सुरू होतील त्यावेळी आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि आमची जी काही मागणी असेल ती त्यांच्यासमोर ठेवू. बिलकुल लॉजिकली पद्धतीने आम्ही ते मान्य ठेवणार आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की लोकसभेमध्ये जसं आम्ही एकत्रपणाने लढलो आणि आम्ही चांगला विजय मिळवला, विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही एकत्र येणाऱ्या काळात विजय मिळवू. त्यांची मागणी किती आहे तुमच्यापर्यंत पण नाही माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या अफवा आहेत. जसं मी सांगितलं, आता अफवांचं मोठं रान पेटण्याचं काम चाललेलं आहे. आमची एकता आहे, आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत. आम्ही जेव्हा चर्चा करू तेव्हा तुम्हाला येऊन सांगा.
Zee twenty-four Taas.